नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मिक्सरवरील जमा झालेले काळे डाग अगदी सहजपणे घरच्या घरी कसे घालवायचे. चला तर मग सुरुवात करूयात आपण. इथं आता तुम्ही बघू शकता इथं मिक्सरवरती किती डाग पडलेला आहे. माझा पूर्ण काळा कुट्टर मिक्सर झालेला आहे. दोन तीन महिने मी हा मिक्सर काही स्वच्छ केलेला नव्हता, कारण मला व्हिडिओ तयार करायचा होता. मिक्सर ही आपली रोजच्या वापरातली वस्तू आहे, त्याच्यामुळे त्यांना स्वच्छ ठेवणं गरजेचंच आहे. आपण रोज त्याच्यावरती काही ना काहीतरी काम चालूच असतं, त्याच्यामुळं मिक्सर हा खराब होतोच. पुसून घेतला लगेच तर ते डाग निघून जातात, पण जुने डाग झाल्यानंतर ते पटकन निघत नाहीत, त्याला घासावंच लागतं. तर आपल्याला हे तर घासण्याची गरज पडणार नाही. तर मी एक चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्याच्यात अर्धा लिंबाचा बिया काढून लस पिळून घेतलेला आहे आणि एका ब्रशने ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरवरच्या मी काळ्या डागांवरती लावून घेतलेलं आहे. मी कशा पद्धतीने लावलेलं आहे तुम्ही बघू शकता. एकदम वरच्यावर आपल्याला ते मी त्या काळ्या डागांवरती लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते घासून घेतलं तरी चालेल. शक्यतो हे मिश्रण लावल्यानंतर ते डाग घासण्याची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता इथं मी हे पूर्ण मिश्रण लावून घेतलेलं आहे आणि ते पाच दहा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. पाच दहा मिनटं ठेवल्यानंतर ते डाग सैलसर होतात. मी इथं अर्ध्या अर्ध्या मिक्सरवरती तुम्हाला करून दाखवत आहे, कारण आपल्याला तुम्हाला हे जालिम असे तीन प्रकार मी दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सर हा सहज स्वच्छ करता येईल. इथं बघू शकता मी इथं कापडाने नुसतं पुसून घेतलेलं आहे तरी एकदम स्वच्छ निघलेलं आहे. मी इथं कोरडं कापड घेतलेलं आहे आणि त्यांनी पुसून घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं पाण्यात ओलं करून घेतलं तरी चालेल आणि फॅनखाली किंवा उन्हात ते सुकवायचं आहे, जेणेकरून लाईटचं काम आहे इथं, त्याच्यामुळं ते सुकवणं गरजेचंच आहे. इथं बघू शकता एकदम छान आणि स्वच्छ मिक्सर निघलेला आहे. बटनावरचे किंवा सगळे आजूबाजूचे सगळे काळे डाग इथं निघलेले आहेत. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? आयडिया जर आवडली असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता तुम्हाला कशी वाटली ती. आता आयडिया नंबर आपण दोन बघणार आहोत. ही मिक्सरवरचे काळे डाग घालवण्यासाठी ह्या आयडियामुळे तर तुमचे काळे डाग तर जातीलच जातील आणि तेलकटपणाही निघून जाईल. इथं मी विम जेल वापरत आहे. दोन तीन चमचे आपल्याला विम जेल घ्यायचा आहे. तुमच्या त्या डागाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथं मी तीन चमचे घेतलेला आहे विम जेल. इथं मी विम जेल घेतलेला आहे. तुमचं कोणतंही डिशवॉश तुम्ही घेऊ शकता. आणि इथं विनेगर घेतलेला आहे. दोन तीन च टोपणं विनेगर मी टाकलेलं आहे त्याच्यात आणि ते पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामुळे काय होईल, आपली पूर्ण तेलकट डाग मिक्सरवरचे निघून जातील. आणि ते चमच्याने मी टाकून घेतलेलं आहे. मी ज्या पद्धतीने टाकलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. इथं बघू शकता मी इथं भरपूर घेतलेलं होतं विम जेल, ते मी एक साईडने पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि ते पाच ते दहा मिनटं आपल्याला ठेवून ते द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं ठेवल्यानंतर ते डाग आपले सैल होतील आणि त्याच्यामुळं आपल्याला मिक्सर अजूनच चकाचक होईल. बघा बघू शकता आपल्याला थोडंसं इथं ब्रशने घासून घ्यायचं आहे. मी विचकीतले डाग आहेत ते मी घासून घेतलेले आहेत. तसं तर घासायची इथं गरज नाही आहे, एकदम वरच्या वर मी हे घासलेले आहे. तुम्ही बघू शकता मी अजिबात जोर दिलेला नाही आहे. बिचकीतले डाग आहेत त्याच्यासाठीच आपल्याला ब्रश वापरायचा आहे. बाकीचे डाग सहज इथं पुसले तरी निघू शकतात. इथं बघू शकता मी हलक्या हाताने एकदम ब्रशने घासून घेतलेले आहे. आणि आपल्याला कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या कापडाने पुसायचं आहे. काप मिक्सर का ओला केल्यानंतर फॅन खाली किंवा उन्हात वाळवायचं आहे, कारण कारण विजेच्या वस्तूंची भीती असते त्याच्यामुळं. आता इथं बघू शकता कशा एकदम स्वच्छ चकाचक मिक्सर निघलेला आहे. तेलकट डागही याच्यावरचे निघून गेलेले आहेत आणि आपल्याला एकदम कोरड्या कापडाने पण शेवटी पुसून घ्यायचं आहे. तर मी बिस्किटले पण डाग घालवलेले आहेत. तर बघू शकता एक साईड पूर्ण स्वच्छ झालेले आहे इथं. अशा पद्धतीने आपल्याला ही आयडिया करायची आहे. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते ही कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्ही बघू शकता आपला मिक्सर चकाचक झालेला आहे. मी चांगला पुसून घेतलेला आहे त्याला. तर इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मिक्सर दिसत आहे. आधी कसा होता आणि आता कसा दिसतोय बघा तुम्ही. या पद्धतीने मिक्सर जर स्वच्छ केला तर तुमची कायमची झंझट निघून जाईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर आपण तिसरी पद्धत पाहणार आहोत मिक्सर स्वच्छ करण्याची. तर चला मग सुरुवात करूयात. आपण ही तिसरी आयडिया जर केली तर एकदम छान मिक्सर दिसेल आणि कसलेही जुने डाग हे घालवतं. इथं बघा मेडिक्लोर घेतलेलं आहे. आपलं पाण्यात टाकायचं असतं ते मी घेतलेलं आहे दोन तीन चमचे. आणि ह्याच्यात आपल्याला सोडा पण टाकायचा आहे. तुम्ही एक चमचा मी इथं सोडा घेतलेला आहे आणि एक अर्ध लिंबू घेतलेला आहे. मी आधी जो प्रयोग केलेला होता त्याच्यातला अर्ध लिंबू शिल्लक होतं ते मी ह्याच्यात पिळलेलं आहे. तुम्ही कसलेही जुने डाग ह्याच्या ह्याच्याने घालवू शकता. फरशीवरचे पण ह्याने डाग निघतात. तुम्ही बघू शकता पिवळी जर फरशी झालेली असेल तर हे लिक्विड करून टाकल्यानंतर त्याच्यावरचे डाग निघून जातात. इथं मी विनेगर घेतलेलं आहे दोन तीन चमचे. आता इथं मिक्सरच्या फिरकीपाशी तुम्ही बघू शकता किती जुने डाग आहेत, काळं मिट्ट झालेलं आहे. काळ्या झालेल्या मिक्सरच्या फिरकीपाशी मी मिश्रण हे सोडलेलं आहे. मी हे चमच्याने मिश्रण सोडत आहे त्या ह्याच्यात. आणि आपल्याला हे मिश्रण सोडून पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. कोणताही ब्रश लावायचा नाही, कोणताही काथ्या लावायचा नाही, आपल्याला स्क्रब वगैरे काही करायचं नाही. इथं मी ब्रशने थोड्या प्रमाणात मी ते मिश्रण लावून घेत आहे आणि इथं मी घासत नाही, मी नुसतं ते मिश्रण लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि ह्या मिश्रणामुळे नुसतं आपण पुसून काढलं तरी ते डाग निघून जातात. तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्ही कसलेही जुने डाग ते आपले घालवून टाकतं. आता इथं बघू शकता वरचं सगळं ते जे डाग आहेत काळे ते निघत आहेत. इथं मग ब्रशने थोडं प्रमाणात घासलेलं आहे. तशी तर ह्याला घासण्याची काही गरज नाही आहे, तरी पण मी थोडंसं घासलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या ब्रशने मी काढत आहे तर लगेच निघलेले आहेत ते डाग. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण करून जर सोडलं त्याच्यात तर आपले मिक्सरवरचे कसलेही जुने डाग काळे निघू शकतात. हे मिश्रण तुम्ही मिक्सरवरतीच लावावं असं नाही. हे मिश्रण कोणतेही तेलकट डाग घालवून टाकतं. तुम्ही हे गॅसच्या शेजारच्या खिडकीला जर पिवळसर डाग पडलेले असतील त्यावरती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आपले लाईट बोर्ड असतात त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे थोड्या प्रमाणात वापरू शकता. आणि इथं मी कापूस घेतलेला आहे आणि तो कापूस काठीला गुंडाळून बिचकीतले सगळे डाग पुसून काढत आहे. इथं बघू शकता मी कापसाने पुसलं पुसलेलं आहे. तर हे डाग सगळे कापसाला चिकटून बाहेर आलेले आहेत. आणि आपला आधी मिक्सर कसा होता फिरकी शेजारी आणि आता कसा आहे तुम्ही बघू शकता. पूर्णपणे बिचकीतल्या ह्याच्यातले डाग ह्या लिक्विडमुळे सैल झालेले होते, ते सगळे डाग निघलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही प्रयोग करा आणि तुम्ही तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि तुम तुम्हाला ही जर पद्धत आवडलेली असेल तर तुमच्या मित्रपरिवारास शेअर करायला पण विसरू नका. एकदम नव्यासारखा आपला मिक्सर निघालेला आहे. तुम्ही बघू शकता आधी एकदम काळा कुळकुळीत कुट्ट आणि मळकट झालेला होता, तो मिक्सर पांढरा शुभ्र आपला झालेला आहे. आपले काळे डाग सगळे काढून झाल्यानंतर आपल्याला एक कापड घ्यायचं आहे ओलं करून आणि त्याने मिक्सर पूर्णपणे सगळा पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मिक्सर एकदम स्वच्छ असा दिसेल. आणि उन्हात किंवा फॅनखाली वाळवायचा आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्यामुळे करंट वगैरे लागण्याची शक्यता दाट असते, त्याच्यामुळं ओलसर राहिला राहा राहिला तर भीती वाटते. त्याच्यामुळं फॅनखाली किंवा उन्हात आपल्याला मिक्सर वाळवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी कापडाने ओलं कापड करून त्याने मिक्सर पूर्णपणे पुसून घेत आहे. इथं मिक्सर आपला कसा चकाचक झालेला आहे तर बघू शकता. आणि हे मिश्रण तुम्ही वायरीला वगैरे लावून, पिनेला वगैरे लावून पण ते पिन आणि वायर पुसून घेऊ शकता. तर बघा तुम्ही आतमध्ये कसला मळलेला होता मिक्सर, तो स्वच्छ झालेला आहे आणि एकदम छान आपला नव्यासारखा मिक्सर दिसत आहे. मी राहिलेलं मिश्रण आहे ते पिनेवरती लावून त्या पि पिना हे आणि वायर पुसून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं मी थोडंसं मिश्रण घेतो, नुसतं चोळलेलं आहे आणि पिन पण स्वच्छ निघालेली आहे आपल्याला आणि वायर पण आपली स्वच्छ निघालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आयडिया, आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर आधीचा मिक्सर आणि नंतरचा मिक्सर कसा पद्धतीने दिसत होता तुम्ही इथं मी फोटो टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.